करण्याची. जर्सी क्रमांक 7 परिधान करून इथे गोलंदाजी करतायत. 37 धावा धाव फलकावरती पाहायला मिळत आहेत. ओहो हो, आक्रमण इथे चढवलं गेलंय. चेंडू भिरकावून दिला सरळ आउट ऑफ the park. 6 run. जबरदस्त फटका मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. खर तर स्लॉट मधील चेंडू होता, ऑन साईडच्या दिशेला बिग हिट केला विथ पॉवरफुल हँड्स. मॅग्निफिसंट षटकार मैदानाच्या आतमध्ये. आता काही जणांना वाटेल की डीजे का वाजत नाही, थोडा टेक्निकल इश्यू आहे, थोडी कळ सोसा मित्रांनो, अन्यथा धावत लगेच इकडे येतात. DJ Maharaj where are you? 43 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. तुम्ही जर पाहिलं, आमचे संकेत सर खरं तर अजून वेगळ्या चांगल्या भाषेत सांगतील. संकेत सर, बॉल आउटमध्ये 15 खेळाडूंनी सहभाग होता तिथे. पहिल्यांदा बॉलिंगसाठी, त्यानंतर थ्रोसाठी एकमेव एका प्लेयरचा तिथे चेंडू स्टंपला आदळला. त्यानंतर आमच्या मला वाटतंय आयुभया टीमचा सदस्य परत एकदा फटका सुरेख, चेंडू सरळ सीमारेषा पार, चौकार. रामोशी क्रिकेट क्लब
है मगर जाने का नहीं.
वाजला, अचानक आम्ही सगळे घाबरून गेलो. डीजे thank you. 47 धावा. परत एकदा आक्रमण, चेंडू सरळ सीमा रेषेच्या बाहेर, षटकार, 6 धावा. टायमिंग साधले आहे मित्रांनो. आयुष्यात जसं ती महत्वाची आहे ना, तसं क्रिकेटमधला टी सुद्धा महत्वाचा आहे. T for temperament, T for technique, T for timing मैदानाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. आणि गाणं काय वाजलं, बुलाती है मगर जाने का नाही. खरंच तुम्ही जर असे पुढे चेंडू टाकाल तर तुम्हाला चेंडू सरळच इथे शाळेच्या वरून जाताना पाहायला मिळेल. खरं तर बॅटरसाठी ही पंढरी आहे, इथे त्याला काहीच कमी नाही बॅटरला. 53 धावा. अभिनंदन पळशी संघ. परत एकदा ऑन साईडच्या दिशेला, इन टू the gap, चेंडू सरळ सीमारेषा पार. डीजे.
G A.
या षटकामध्ये इथे हाताळलं जात आहे. शेवटचा चेंडू शेष आहे. हा चेंडू इथे विशेष बनवला जाईल का? 57 धावा. ऑफस्टंपच्या पंच इथे मात्र इंटरेस्टेड फॉर the wide. 58 धावा धावफलकावरती आहेत. लागतील आणि परत एकदा इथे फटका फसलाय. क्षेत्ररक्षक, दोन्ही क्षेत्ररक्षक ओव्हर रन करतायत. वा, एक साथ आगे बढो. चेंडू इथे मात्र पाठीमागे आहे, क्षेत्ररक्षक पुढे. खर तर तो डायलॉग या ठिकाणी मॅच झाला असता. हे हरे राम प्रभू, हे हरे काय, हरे कृष्ण जगन्नाथे प्रेमानंदे, ये क्या हो गया? इधर ओवर रन हो गया और 2 रन आ गए. 5 ओवर की समाप्ति के बाद 60 रन.